चेन स्नॅचिंग व मोटारसायकल चोरी करणारा आरोपी ताब्यात, एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. संशयित आरोपी हा वाळवा तालुक्यातील. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, सौ शशिकला किसन लोखंडे, राहणार अभयनगर, सांगली यांची दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी घरासमोर उभे असताना एका अनोळखी व्यक्तीने गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून चोरून नेल्याची सौ लोखंडे यांनी संजयनगर पोलिसात तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचं एक पथक तयार करून चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेश दिले होते. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना Police head constable Arun Patil व पोलीस शिपाई विनायक सुतार यांना सांगलीवाडील टोलनाका येथे फल्ले मंगल कार्यालयाजवळ चोरीचा माल विक्री करण्याकरिता एक तरुण विना नंबर प्लेट मोटारसायकल घेऊन येणार असल्याचे समजले. तत्काळ हे पथक सांगलीवाडी टोलनाका येथे जाऊन पाहणी केली असता फल्ले मंगल कार्यालयासमोर बातमीप्रमाणे एक तरुण विना नंबर प्लेट मोपेड गाडीसह थांबलेला दिसला. त्याचा संशय आल्याने त्यास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने पळून जाण्याची संधी न देता गाडीसह ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने अमित दत्तात्रय वायदंडे, वय सव्वीस, राहणार इटकरे, तालुका वाळवा असे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी अंगझडती घेतली असता त्याचे पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याची चेन मिळून आली. त्या सदर दागिन्याबाबत व मोटारसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता अभयनगर येथील घराबाहेर थांबलेल्या महिलेचे गळ्यातील चेन हिसडा मारून जबरी चोरी केलेली व मोटारसायकल ही कोल्हापूर येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. यावरून त्याच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याच्याकडील एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीची पेंडेड असलेली सोन्याची चेन व साठ हजार रुपये किमतीची पांढऱ्या कलरची ॲक्टिवा मोटारसायकल असा एकूण एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संशयित आरोपीबाबत संजयनगर पोलीस ठाणे व शाहूपुरी कोल्हापूर पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासले असता चेन स्नॅचिंग व मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. तर सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यापूर्वी त्याच्यावर कुरळ पोलीस ठाणे येथे फसवणुकीचा व कोल्हापूर येथे चेन स्नॅचिंग गुन्हे दाखल आहेत. पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत.